हॅलो हॅलो नमस्कार मंडळी, माझ्या सुखदसंकेत या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर सकाळी हे जे उकडवून घेतलेले काजूगर आहेत तर त्यांची आता आपण भाजी करूया. तर कांदा टोमॅटो इथे आणि कढीपत्ता घातलेला आहे फोडणीला. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊ. तर आता यामध्ये आलं लसूण पेस्ट, लाल तिखट आणि हळद घातलेली आहे. आता यामध्ये आपण हे काजूगर घालूया. आता हे छानपैकी असे परतून घेऊया. आता हे छान परतून घेतले. आता ह्यामध्ये थोडं पाणी घालते आणि हे जरा वाफवून घेऊया. म्हणजे सकाळी वाफवलेच होते मी, परंतु जरा मसाला आत ह्यामध्ये मुरू दे ह्याच्यासाठी छानपैकी ह्याला आता उकळी काढून घ्यायची. यामध्ये बटाटा किंवा अंडी वगैरे पण, म्हणजे जसं रेग्युलर काजूची भाजी करतो तशीही केली तरी चालते. पण मी आता इथे जरा थोडी डब्यांची गडबड आहे. आता एक ऑर्डर आली आहे मला, तर तर आता त्याची गडबड सुरू आहे. बघू शकता इकडे बाजूला पण कढई तापलेली आहे. मला अख्ख्या मसूरची भाजी घालायची आहे. तर त्यांचा पूर्ण डाळ भात भाजी चपातीचा डबा आहे. तर आता हे भिजवलेलं पीठही मला कमी पडणार आहे, तर आता भिजवायचं आहे, त्यामुळे जरा सध्या गडबड आहे. तर चला मग आता ह्याला एक चांगली वाफ येऊ दे. तर इथे बघू शकता छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण टाकूया गरम मसाला. तर आता इथे गरम मसाला घातलेला आहे. आता यामध्ये मी ही खोबरं टाकून करणार आहे सुकी भाजी. तर अजून काजूगर थोडेसे शिजायला हवे, तर यामध्ये मी आता थोडं मीठ टाकते, कारण सकाळी पण मीठ टाकूनच उकडलेली होती, त्यामुळे चव बघून मीठ टाकणार आहे आणि झाकून ठेवते. तर आता आपण बघूया आपले काजूगर शिजलेत का ते पाहूया. तर एक सहज दाबलं जातंय. तर आपली ही भाजी आता शिजलेली आहे. तर यामध्ये आता खोबरं आणि कोथिंबीर आपण टाकून घेऊया. तर चला मग माझ्या चॅनलला ही भाजी आवडल्यास किंवा माझ्या रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. तर इथे बघू शकता आपली भाजी रेडी आहे. हे बघ छान.